नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. दक्षिण आफ्रिकेतीलकॉमरेड्स मॅराथॉनमध्ये शहापूरचे विक्रमवीर वनपरिक्षेत्र अधिकारी विशाल गोदडे यांचा विक्रम. धावण्याच्या स्पर्धेतील जगातील अतिशय कठीण समजली जाणारी कॉम्रेड्स मॅरेथॉन स्पर्धा दक्षिण आफ्रिकेतील डर्बन येथे 9 जून रोजी पार पडली. या स्पर्धेसाठी देशभरातून 323 स्पर्धक सामील झाले होते. त्यात ठाणे वनवृत्तातील शहापूर वन विभागात वनपरिक्षेत्र अधिकारी वाशाळा या पदावर कार्यरत असलेले विशाल विठ्ठल गोदडे यांनी ही स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण करून नवा विक्रम नोंदविला आहे. असा विक्रम करणारे ते भारतीय वन विभागातील पहिलेच अधिकारी ठरले आहेत. 90 किलोमीटर अंतराची ही स्पर्धा त्यांनी 11 तास 35 मिनिटे एवढ्या वेळात पूर्ण केली आहे. या वर्षीची कॉम्रेड्स मॅरेथॉन ही स्पर्धा साऊथ आफ्रिका या देशातील डर्बनपासून पीटर्सबर्ग या शहरादरम्यान होती. त्यास अप रन म्हणतात व त्यात 1800 मीटर उंची आणि 1200 मीटरचा चढाव असतो. स्थानिक वेळेनुसार ही मॅरेथॉन स्पर्धा सकाळी 5:30 वाजता सुरू होते. त्यावेळेस तापमान 10 अंश डिग्री सेल्सिअस असते व दुपारचे तापमान 27 अंश डिग्री सेल्सिअस पर्यंत पोहोचते. त्यामुळे या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या खेळाडूंना खूपच अडचणींचा सामना करावा लागतो. या स्पर्धेसाठी विशाल गोदडे यांनी मागील 4 महिन्यांपासून तयारी केली होती. त्यासाठी लोणावळा, सातारा येथे अनेक वेळा ते सराव करत होते. तसेच या स्पर्धेसाठी त्यांची पत्नी पूजा विशाल गोदडे यांची विशेष साथ लाभली. त्याचप्रमाणे कोच अमित कुमार यांचे मार्गदर्शन मोलाचे ठरले आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.